नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अमूल्य अभिप्राय द्या आणि अजून कोणता अभंग, ओवी किंवा संतविचार ऐकायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. संतांची संतवाणीला सबस्क्राईब करा आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासात आमच्यासोबत चला. हा संत मुक्ताईंचा एक अत्यंत गूढ आणि आध्यात्मिक आशय असलेला प्रसिद्ध अभंग आहे. हा अभंग सामान्य लौकिक अर्थाने न पाहता त्यातील प्रतीकांचा आणि योगमार्गातील अनुभवांचा विचार करून समजून घ्यावा लागतो. प्रत्येक चरणाचा सविस्तर व सखोल भावार्थ विश्लेषणासह आणि उदाहरणांसह पुढीलप्रमाणे. पहिल्या चरणाचा भावार्थ: मुंगी, लहान, क्षुल्लक, सामान्य जीव. येथे जीवात्मा किंवा साधक यांचे प्रतीक. आकाशी, आकाश, अफाट पोकळी. येथे ज्ञानरूपी अवकाश किंवा परब्रह्म यांचे प्रतीक. सूर्य, तेज, प्रकाश, विशालता. येथे परमात्मा, आत्मज्ञान किंवा अहंकाराचा नाश याचे प्रतीक. गिळिले, आत्मसात केले, एकरूप झाले. भावार्थ विश्लेषण. हा चरणा सामान्य नियमांना छेद देणारी एक अशक्य वाटणारी घटना सांगतो. अत्यंत लहान मुंगी आकाशात उडून सूर्याला गिळते. आध्यात्मिक अर्थ: मुंगी जीवात्मा ही साधनेच्या बळावर आणि आत्मप्रेरणेने आकाश, ज्ञान, चैतन्य यात झेप घेते. जीवात्मा जेव्हा आपल्या अज्ञानाचा पडदा दूर करून स्वसामर्थ्याची जाणीव करून घेतो, तेव्हा तो सूर्य, परमात्मा याच्याशी एकरूप होतो. जीवात्म्याच्या जाणीवेचे क्षितिज इतके विस्तारते की तो स्वतःच स्वयंप्रकाशित बनतो आणि परमात्म्याला आपल्यात सामावून घेतो. ही अवस्था म्हणजे अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे याची अनुभूती. उदाहरण: एखाद्या सामान्य व्यक्तीने कठोर भक्ती किंवा योग साधना करून आत्मज्ञान प्राप्त करणे, ज्यामुळे त्याला जगातील सर्वात मोठ्या शक्तीशी, परमात्मा, एकरूप झाल्याची जाणीव होते. त्याचे अज्ञान सूर्य गिळणे नष्ट होते. दुसऱ्या चरणाचा भावार्थ: थोर नवलाव झाला, मोठे आश्चर्य घडले. वांझे, वांझ, ज्या स्त्रीला मूल होऊ शकत नाही. येथे अविद्या किंवा माया यांचे प्रतीक. पुत्र प्रसवला, मुलाला जन्म दिला. येथे अहंकार किंवा सृजनशीलता यांचे प्रतीक. भावार्थ विश्लेषण: वांझ स्त्रीला पुत्र होणे ही देखील एक अशक्य गोष्ट आहे. आध्यात्मिक अर्थ: पहिला मत, जीवात्मा आणि परमात्मा यांच्या एकरूपतेमुळे म्हणजेच ज्ञानाच्या प्राप्तीने वांझोटी, अविद्या, माया ही अहंकाररूपी पुत्राला जन्म देते. म्हणजे ज्ञान प्राप्त झाल्यानंतरही साधकामध्ये मीपणाचा, अहंकाराचा नवीन सूक्ष्म जन्म होणे हे एक नवल आहे. आध्यात्मिक अर्थ: दुसरा मत, वांझ, सृजनशीलता नसलेली व्यक्ती म्हणजे सामान्य ज्ञान नसलेली व्यक्ती. भक्ती आणि ज्ञानाच्या मार्गाने गेल्यास ती व्यक्ती सृजनशील, पुत्ररूपी बनते, तिच्याकडून मोठे कार्य घडते. हे एक मोठे आश्चर्य आहे. उदाहरण: संत एकनाथांनी एका अडाणी शिष्याच्या माथ्यावर वरदहस्त ठेवताच त्याने भावार्थ रामायण पूर्ण केले. अडाणी वांझ व्यक्तीमध्ये अचानक ज्ञान, पुत्र प्रसवणे हे मोठे नवल आहे.
तिसऱ्या चरणाचा भावार्थ विंचू विंचू एक लहान विषारी जीव. येथे मन किंवा रागद्वेष यांचे प्रतीक. पाताळाशी जाय, पाताळात जमिनीखाली जाणे. येथे मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती किंवा अंतर्मन याचे प्रतीक. शेष शेषनाग, हजार तोंडांचा नाग ज्याच्यावर पृथ्वी आधारलेली आहे. येथे अखंडता, मोठेपण किंवा सहस्रार चक्रातील शक्ती याचे प्रतीक. माथान वंदी पाय, डोक्याने पायाला वंदन करतो. भावार्थ विश्लेषण. विंचू हा पाताळात जातो आणि शेषनाग त्याच्या पायांना वंदन करतो, हे ऐकल्यावर आश्चर्य वाटते. आध्यात्मिक अर्थ योगमार्ग. विंचू कुंडलिनी शक्ती. कुंडलिनी शक्ती जागृत होऊन मूलाधार चक्रातून पाताळ ऊर्ध्वगती घेते. जेव्हा ही शक्ती सहस्रार चक्रापर्यंत शेषनाग माथा पोहोचते आणि परमात्म्याशी एकरूप होते, तेव्हा त्या विशाल चेतनेला शेष या क्षुल्लक शक्तीचे विंचू वंदन प्राप्त होते. योगिक अर्थ साधक जेव्हा आपल्या विकारांवर विंचू विजय मिळवून त्यांना शांत करतो, तेव्हा विशाल आत्मतत्व शेष देखील त्याला मान देते. उदाहरण, लहानसे मन विंचू जेव्हा शांत होते आणि परमात्म्यामध्ये लीन होते, तेव्हा त्याला सर्वात मोठ्या तत्वाची शेष मान्यता मिळते. चौथ्या चरणाचा भावार्थ माशी माशी एक क्षुल्लक आणि अस्वच्छ ठिकाणी बसणारा जीव. येथे तुच्छता किंवा संस्कार वासना यांचे प्रतीक. व्याली जन्म दिला. घार घार आकाशात उंच उडणारा मोठी दृष्टी असलेला पक्षी. येथे ज्ञान, विशालता किंवा सद्गुरूंचे सामर्थ्य यांचे प्रतीक. हासली हसणे. येथे आनंद, नवल किंवा सिद्धी याची जाणीव. भावार्थ विश्लेषण. लहान माशीने मोठी घार जन्माला घातली हे पाहून संत मुक्ताईंना हसू आले. आध्यात्मिक अर्थ माशी विकारयुक्त क्षुल्लक जीव. अत्यंत सामान्य आणि तुच्छ मानल्या गेलेल्या जीवातून किंवा साधनेतून माशी घार रूपी अत्यंत विशाल आणि उच्च ज्ञान घार प्राप्त होते. सद्गुरूंच्या कृपेने किंवा सत्संगामुळे सामान्य जीवामध्ये विशाल ज्ञानाचा उदय होतो. हे सर्व नवल अशक्य गोष्टी शक्य होणे मुक्ताईंनी स्वतः अनुभवले आहे. हा अनुभव अत्यंत आनंददायक आणि सिद्धावस्थेचा आहे. म्हणूनच त्यांनी या गूढ आणि विरोधाभासी घटनेकडे पाहून आनंदाने हास्य केले. उदाहरण, चांगदेव महाराज नावाचे हजारो वर्षे जगलेले योगी जेव्हा संत मुक्ताईंसारख्या छोट्या मुलीकडून माशी ज्ञान घार प्राप्त करतात, तेव्हा झालेला परिवर्तन नवलाव पाहून मुक्ताईंना हसू आले. हे हसू सिद्धीचे, ज्ञानाचे आणि परमानंदाचे आहे. सारांश हा अभंग केवळ चमत्कारांची कथा नाही, तर योग साधना, ज्ञानप्राप्ती आणि जीवात्म्याच्या परमेश्वराशी एकरूप होण्याची प्रक्रिया गूढ प्रतीकांमध्ये वर्णन करतो. संत मुक्ताईंना आलेले हे आत्मज्ञानाचे आणि योगसिद्धीचे अनुभव आहेत, जे लौकिक जगासाठी अशक्य असले तरी आध्यात्मिक जगात सत्य आणि सिद्धावस्थेचे निदर्शक आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात, नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.